Audio Jungle.
Someshwar foundation व क्रीडा जागृती आयोजित माजी आमदार कैलासवासी विनायकराव निम्हण यांच्या जयंतीनिमित्त विविध क्रीडा स्पर्धांचे आयोजन करण्यात आलं आहे. यामध्ये राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेत राज्यभरातून अव्वल मानांकित दोनशे बारा खेळाडूंनी आपला सहभाग नोंदवला आहे. ही स्पर्धा Sunny Sports Kingdom Sunny World Pashan Sus Road या ठिकाणी दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून रंगणार आहे. स्पर्धेविषयी अधिक माहिती देताना सनीज वर्ल्डचे चेअरमन व सोमेश्वर फाउंडेशनचे अध्यक्ष उद्योगपती सनी निम्हण आणि क्रीडा जागृतीचे अध्यक्ष प्रताप जाधव यांनी सांगितलं की सलग दुसऱ्या वर्षी माजी आमदार कैलासवासी विनायक निम्हण यांच्या जयंतीनिमित्त Sunny Sports Kingdom Sunny's World या ठिकाणी या स्पर्धांचं आयोजन करण्यात येत आहे. या स्पर्धेच्या माध्यमातून राज्यातील गुणवान खेळाडूंना आपली गुणवत्ता दाखवण्याची संधी मिळावी या हेतूने या स्पर्धांचं आयोजन करण्यात आलं आहे. महाराष्ट्र कॅरम असोसिएशनचे चेअरमन भरत देसरडा आणि मानद सचिव अरुण केदार यांनी स्पर्धेविषयी माहिती देताना सांगितलं की महाराष्ट्र कॅरम असोसिएशन व कॅरम असोसिएशन ऑफ पुणे यांच्या मान्यतेने आणि स्पर्धेचे मुख्य आश्रयदाते सनी निम्हण यांच्या पुढाकाराने ही स्पर्धा पुण्यात होत आहे. गतवर्षी देखील या ठिकाणी पार पडलेल्या राज्य अजिंक्यपद स्पर्धेला खेळाडूंकडून भरघोस प्रतिसाद लाभला होता. यावर्षी या स्पर्धेत पुरुष एकेरी गटात एकशे ऐंशी खेळाडूंनी तर महिला एकेरी गटात बत्तीस खेळाडूंनी भाग घेतला आहे. महाराष्ट्र कॅरम असोसिएशनच्या यूट्यूब चॅनलवरून या सामन्यांचे थेट प्रसारण करण्यात येणार आहे. स्पर्धेच्या पुरुष एकेरी गटात अठ्ठावन्न मानांकन गुण असलेल्या मुंबईच्या मोहम्मद गुफरान याला तर महिला एकेरी गटात पंच्याहत्तर मानांकन गुणांसह आघाडीवर असलेल्या मुंबईच्या काजल कुमारीला अग्रमानांकन देण्यात आले आहे. दोन ऑगस्ट रोजी सकाळी नऊ वाजता पुरुष एकेरी गटाने सुरुवात होणार असल्याचे मानद सचिव अरुण केदार यांनी सांगितलं. सोमेश्वर फाउंडेशनचे उमेश वाघ यांनी अधिक माहिती देताना सांगितलं की राज्यस्तरीय कॅरम स्पर्धेबरोबरच जिल्हास्तरीय बॅडमिंटन स्पर्धेचे आयोजन सलग दुसऱ्या वर्षी करण्यात येत आहे. ही स्पर्धा नऊ ते अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत सनी स्पोर्ट्स किंगडम सनीज वर्ल्डमधील आंतरराष्ट्रीय दर्जाच्या बॅडमिंटन कोर्टवर रंगणार आहे.
दोन तीन चार तारखेला अ, कैलासवासी कार्यसम्राट आमदार विनायक निम्हण यांच्या जयंतीनिमित्त सनीज वर्ल्डमध्ये कॅरमच्या आणि बॅडमिंटनच्या स्पर्धा घेतो आहे. त्याच्यामध्ये कॅरममध्ये एकशे ऐंशी पुरुष आणि बत्तीस महिला खेळाडूंचा समावेश आहे. त्याच्यामध्ये विश्वविजेते प्रशांत मोरे, संदीप दिवे, अ, योगेश परदेशी, मोहम्मद गुफरान अशा खेळाडूंचा समावेश आहे. तसेच काजल कुमारी, अ, त्याच्यानंतर बाकीच्याही इतर इंटरनॅशनल खेळाडू महिला त्यांचा देखील समावेश याच्यामध्ये आहे. आणि दोन तीन चार हे सलग दुसरं वर्ष आहे. अ, खूपच चांगल्या पद्धतीने मागच्या वर्षी देखील या स्पर्धा तिथं खेळवल्या गेल्या होत्या. या वर्षी देखील त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतो आहे. ही विशेष आनंदाची बातमी आणि सोमेश्वर फाउंडेशनतर्फे आम्हाला परत एकदा आश्वासन नेहमीच ह्या स्पर्धा घेण्याचं सनी निम्हण यांनी आश्वासन दिल्यामुळं आम्ही अजून त्याला हुरूप आलेला आहे. धन्यवाद.
पारितोषिक काय असणार आहे दोन्ही स्पर्धांना?
पारितोषिक जसं राष्ट्रस्तरीय जे काही पारितोषिक असतात आणि त्याला विशेष कॅश, अभिजित, साधारण कॅश कॅश आणि त्याला करंडकाला जास्ती महत्त्व आहे, तर तशा पद्धतीने जे नियमाप्रमाणे आहेत तेच पारितोषिक तिथं दिले.